माजी खासदार संजय काका पाटील यांचे पीए खंडू होवाळे यांना मारहाण आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. राष्ट्रवादीचे अय्याज मुल्ला, बाळासाहेब पाटील आणि दादासाहेब कोळेकर यांच्यावर गुन्हा दाखल. सांगली जिल्ह्याचे माजी खासदार संजय काका पाटील यांचे पीए खंडू होवाळे यांना मारहाण आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अय्याज मुल्ला, बाळासाहेब पाटील आणि दादासाहेब कोळेकर यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. कवठेमहांकाळमध्ये तूच सगळ्या बातम्या पुरवतोस अशी म्हणत अश्लील भाषेत जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली, तसेच गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून घेतली असंही फिर्यादी खंडू होवाळे यांनी पोलिसात दिली आहे. या फिर्यादीवरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अय्याज मुल्ला, बाळासाहेब पाटील आणि दादासाहेब कोळेकर यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अय्याज मुल्ला, बाळासाहेब पाटील आणि पिंटू कोळेकर यांनी माझ्या दलित समाजातील पी ए खंडू होवाळे याला अगोदर मारलं. मी याचा जाब विचारायला गेल्यानंतर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. गावागावात वाद निर्माण होऊ नये यासाठी आम्ही वादावर पांघरून घालण्याचा प्रयत्न केला, मात्र काही भंपक माणसं याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत अशी टीका माजी खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी केली आहे.
कवठेमहांकाळ येथे काल झालेल्या घडामोडी बाबतीत या ठिकाणी राजकारण किती खालच्या पातळीत करतात त्याचं मूर्तिमंत उदाहरण काल आपणाला पाहायला मिळालं. माझे एक पी ए खंडू होवाळे नावाचे दलित समाजाचे आहेत, त्यांना परवा दिवशी मारहाण झाली आणि परवा दिवशी न सांगता ते माझ्याकडे काल सकाळी घरी आले. मला ती घटना सांगितली, मला शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे. मी विचारायला गेलो, माझ्यासोबत दोघंच कार्यकर्ते होते माझे सहकारी. मी विचारायला गेल्यानंतर पुन्हा त्यांनी तीच भाषा वापरली. दिवस संपलेले आहेत, रोहित पाटील आमदार होऊन मंत्री होणार आहेत, एकेकाला ताणून मारीन अशा पद्धतीची भाषा वापरली. माझ्यासोबतच्या असणाऱ्या सहकार्यानं त्यांना दोन थप्पड मारल्या. त्यावर पुन्हा मी ही सोडवासोडवी केल्यानंतर त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही तिथून निघून आलो. हा विषय संपला म्हणून सांगितलं. पण रोहित पाटलांना राजकारण घाणेरड्या पातळीवर न्यायचं असल्यामुळं जाती जातीत, समाजा समाजात, गटात गटात राजकारण करून आपल्याला मतं घ्यायचे, ही भूमिका या निमित्तानं दिसून आली. पुन्हा त्यांना घेऊन गेले, पाच पन्नास लोक, शंभर लोक बरोबर बोलवली तासगावातली आणि कवठेमहांकाळमधली लोक सुद्धा गोळा होईनात लवकर. आणि मग एवढ्या थोडक्या लोकांना घेऊन ते पोलीस स्टेशनवर गेले. माझ्यावर गुन्हा नोंद करा, चोरीचा आरोप घाला, खंडणीची या ठिकाणी केस घाला, अशा अनेक बाबी करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या गोष्टीमध्ये तथ्य नसल्यामुळं पोलिसांनी जी कलम कायद्यानुसार बसत नाही तरी सुद्धा यांच्या प्रेशरनं बसवण्याचा त्या ठिकाणी बसवली. या घटनेचा निषेध करतो आणि या राजकीय करणाऱ्या, राजकारण खालच्या पातळी करणाऱ्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो. ही याविषयी झालेली माझी प्रतिक्रिया आहे.